उद्योग आणि शेती क्षेत्राला बळकटी देत विदर्भाचा विकास करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्वाही दिली आहे. परदेशी गुंतवणुकीत महाविकास आघाडी सरकारच्या काळात मागे पडलेलं राज्य आम्ही पुन्हा अग्रेसर केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विरोधकांचं गलबत पूर्ण भरकटलं आहे, त्यांचं अवसान गळाल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. विरोधकांनी उपस्थित केलेल्या महागाई, बेरोजगारी तसंच अंतिम आठवडा प्रस्तावावर ते विधानसभेत उत्तर देत होते.
भ्रष्टाचारयुक्त आणि प्रभावहीन असल्याची ओरड विरोधी पक्ष करत होता जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भात. त्यावेळेस आरोप झाले, ती योजना बंद झाली, परंतु आता ती योजना अनेक भागात राबवण्याची मागणी देखील आपण करताय. यामुळे खरं म्हणजे आपली ओरड आणि आपले आरोप किती खोटे होते हे देखील या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. राज्यातल्या प्रत्येक माणसाचा विकास साधण्याचं काम सरकारने करायचं असतं, त्यामुळे शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, महिला भगिनी असू द्या, अन्य कुणी असू द्या, परंतु केवळ सूड भावनेने यांनी महाराष्ट्राच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांना रोखून धरलंय आणि खरं म्हणजे अनेक प्रकल्प रखडले.
धानाला बोनस, गडचिरोली एमआयडीसीमध्ये अनेक उद्योग यासह विदर्भासाठी अनेक गोष्टी देत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 27,000 मदत देण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. धारावी प्रकल्प 10 लाख लोकांशी संबंधित असून हा प्रकल्प रखडण्यासाठीच काही जण मोर्चा काढत आहेत. सर्व पात्र रहिवाशी आणि स्थानिक उद्योगांना तिथंच जागा मिळेल असं ते म्हणाले. राज्यात कायदा सुव्यवस्था स्थिती चांगली असून महिला आणि मुली राज्यात अत्यंत सुरक्षित आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावर उत्तर देताना सांगितलं. आकड्यांच्या आधारे गुन्ह्यांचं प्रमाण न मोजता समाज किती भयमुक्त आहे यावर राज्याची कायदा सुव्यवस्था स्थिती बघायला हवी असं ते म्हणाले.
अध्यक्ष महोदय, हे देखील सत्य नाही. महिलांविरुद्धचे गुन्हे यामध्ये महाराष्ट्र 12व्या क्रमांकावर आहे, विनयभंगामध्ये 9व्या क्रमांकावर आहे, बालकाविरोधातले जे गुन्हे आहेत त्यात 9व्या क्रमांकावर आहे. आणि म्हणून अनेक वेळा माध्यमांमध्ये देखील आम्हाला वाचायला मिळतं की महाराष्ट्र महिलांकरता सर्वाधिक असुरक्षित आहे. ही वस्तुस्थिती नाही आहे. महाराष्ट्र हा अतिशय सुरक्षित अशा प्रकारचं राज्य आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि प्रकरणं हाताळण्यासाठी आपण 27 विशेष न्यायालय तयार केली आहेत, 86 जलदगती न्यायालय आपण तयार केलेली आहेत.
आणि जवळपास 138 फास्ट ट्रॅक कोर्ट आपण आता त्या ठिकाणी काही स्थापन झाले आहेत आणि काही स्थापन करतो आहोत. आणि म्हणून अगदी अनुसूचित जातीविरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र 13वा आहे, अनुसूचित जमातीविरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र 11वा आहे, आर्थिक गुन्हे महाराष्ट्र 13वा आहे, सायबर गुन्ह्यांमध्ये देखील सर्वाधिक डिजिटायझेशन झालेलं राज्य असून देखील आपण त्या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर आहोत, हे मला या निमित्ताने नमूद करायचं आहे की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याकरता पोलीस उत्तम प्रकारे प्रयत्न करतायत. राज्य शासनाचं पूर्ण पूर्ण पाठबळ त्याला आहे. शक्ती कायद्याच्या संदर्भातली मागच्याच काळात याच अधिवेशनामध्ये त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आश्वस्त केलं आहे की यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करून आम्ही त्याला मान्यता देऊ.
मराठा आरक्षण आंदोलन प्रकरणी दाखल 548 गुन्ह्यांपैकी 90% गुन्हे मागे घेण्यात आले असून 47 गुन्हे मागे घेणं शक्य नाही असं फडणवीस म्हणाले. वरिष्ठ नागरिक, लहान मुलं आणि ड्रग्ज प्रकरणी पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं आहे. यावर्षी 802 कोटींची तरतूद पोलीस इमारतींसाठी करण्यात आली आहे असं उपमुख्यमंत्री म्हणाले.